महाविकास आघाडीचे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार रोहित सुमन RR Patil यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असणारे देशाचे माजी कृषी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबां पक्षांचे अध्यक्ष माजी नेते आदरणीय पवारसाहेब आणि सन्मान्य व्यासपीठ पत्रकार बंधू आणि उपस्थित स्वर्गीय आबांच्या वरती आणि आमच्या कुटुंबावर प्रेम करणारे कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनी, अंजनीसारख्या एका गावातून आलेले कार्यकर्ते पवारसाहेबांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसवले आणि जबाबदारी दिली. ही सर्व जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे सांभाळली. सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचे प्रयत्न केला. ह्या भागाचे काळापाट करण्याचे काम स्वर्गीय आबांनी केले आणि दुर्दैवे त्यांना निधनानंतर निधन झाले. त्यांच्या जाण्याचे आमच्या कुटुंब आणि मतदारसंघाचे दुःखाचे अपघात झालेले माझ्या पतीच्या निधनानंतर आज कसे होणार हे माझ्यासमोर प्रश्न उभा राहिला. मी कधी बाहेर पडली नव्हती. या मतदारसंघातील कार्यकर्ते आणि जनतेला आधार देण्याचे गरज होते. आदरणीय पवारसाहेबांनी आमच्या कुटुंबाला आधार दिले आणि या मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर सोपवली गेली. 9 वर्षे ही जबाबदारी घेऊन काम करत राहिले. संपूर्ण 2 तालुक्याला नव्हे तर जिल्हा बघता आले. विरोधकांनी आपले त्रास देण्याचे वेळोवेळी प्रयत्न केले. माझ्यावर आणि माझ्या मुलाच्या वरती दगडफेक झाले. इकत्या खालच्या थराला ही गेले. पण ही सर्व अडचणी तोंड देत मी आज खंबीरपणे उभा राहिली. या मायाबाप जनतेने साथ दिली, पाठबळ दिले. आजपर्यंत रोहितला मी आई म्हणून सांभाळले. आता त्याला आपल्या वटीत टाकत आहे. अशी त्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावे. RR पाटलाने मुलगा आहे, पण पक्षी चांगले काम करून त्याच्यापेक्षा चांगले काम करून दाखवल ही शब्द मी आपणा सर्वांना देते. येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस चिन्हासमोर बटन दाबून तासगाव आणि कवठेमहांकाळच्या सर्वसामान्य जनतेने विजय घडवून आणावे असे आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.